ते जसंही आगमन होत होतं तेव्हा श्री संत कडूबाई यांच्या या मळ्यामध्ये पूर्वीपासून आज गेले पंचावन्न वर्षापासूनची ही परंपरा त्यांनी अबाधित ठेवली आणि त्यांच्यानंतर त्यांचा पूर्ण परिवार या म्हणजे सद्भावना या कार्याला असाच पुढे प्रतिसाद देत राहील आणि या त्यांच्या परिवारात त्यांच्या सुनबाई आणि त्याच्यानंतर आता त्यांचे जे काही वंशज येतील ते सुद्धा संत श्री कडूबाई यांचा वारसा पुढे चालूच ठेवतील.
पंचावन्न वर्ष.
श्री गजानन महाराजांची पालखी परभणीमध्ये पूर्वीपासून फक्त संत कडूबाई यांच्या मळ्यामध्येच येत होती आणि आज सुद्धा ती हा त्यांचा मोठा मुलगा शिवाजीराव शंकरराव देशमुख यांचा मोठा मुलगा राजेश्वरराव देशमुख हे सुद्धा आता त्यांचे आणि चिरंजीव नंदकुमारजी देशमुख हे सर्व काही या सत्कार्याला असेच हिरिहिरीनं भाग घेतात आणि मोठ्या संख्येनं त्यांचा पूर्ण परिवार ओमकार देशमुख, सागर देशमुख, नारायण देशमुख हे सर्व काही त्यांचा परिवार आहेत आणि त्या परिवारातले सर्व काही या संत कडूबाई यांची परंपरा निभवण्यास आणि गजानन महाराजांची पालखी सोहळ्याचा पूजन करण्याचा मान त्यांना प्रत्येक वर्षी परभणीकर देत असतात.
त्यांचा मोठा मुलगा शिवाजीराव शंकरराव लहान चिरंजीव नंदकुमार.
त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.